जिंतूर येथे बंजारा समाजाचे आमरण उपोषण अखेर सहाव्या दिवशी मागे. अनुसूचित जमातीच्या दर्जासाठी सुरू असलेल्या आंदोलनाला प्रशासनाचे आश्वासन. जिंतूर बंजारा समाजाला अनुसूचित जमातीचा एस टी दर्जा मिळावा या मागणीसाठी जिंतूर शहरात गेल्या सहा दिवसांपासून सुरू असलेले आमरण उपोषण अखेर प्रशासनाच्या मध्यस्थीनंतर मागे घेण्यात आले. उपविभागीय अधिकारी एसडीओ जिंतूर शेलू यांच्या उपस्थितीत उपोषणकर्त्यांनी हे आंदोलन स्थगित केले. पाच सप्टेंबरपासून उपोषण अनुसूचित जमातीमध्ये समाविष्ट करण्याची बंजारा समाजाची मागणी अनेक वर्षांपासून प्रलंबित आहे. हीच मागणी पुढे रेटण्यासाठी विनोद आडे यांनी पाच सप्टेंबरपासून आमरण उपोषण सुरू केले होते. या आंदोलनाला महिलांसह युवकांचा उत्स्फूर्त प्रतिसाद लाभला. परभणी, हिंगोली, नांदेड, बीड, संभाजीनगरसह राज्यभरातून समाजबांधव आणि सामाजिक संघटनांनी मोठ्या प्रमाणावर पाठिंबा दिल्याने शासनावर दबाव वाढत होता. रास्ता रोको आंदोलनाचा इशारा सरकारकडून ठोस प्रतिसाद न मिळाल्याने समाजाने आज बुधवार रास्ता रोको आंदोलनाचा इशारा दिला होता. त्यानुसार जिंतूर शहरात वाहतूक ठप्प करणारा रास्ता रोको आंदोलन करण्यात आले. वाढत्या तणावाची नोंद घेऊन प्रशासनाने मोठा पोलीस बंदोबस्त तैनात केला होता. प्रशासनाची मध्यस्थी परिस्थितीचे गांभीर्य ओळखून उपविभागीय अधिकारी जिंतूर सेलू यांनी उपोषणस्थळी भेट देऊन उपोषणकर्त्यांशी चर्चा केली. प्रशासनाने दिलेल्या आश्वासनानंतर अखेर सहाव्या दिवशी हे आंदोलन मागे घेण्यात आले. तथापि बंजारा समाजाच्या मागण्यांवर शासन काय निर्णय घेते याकडे सर्वांचे लक्ष लागले आहे. या बातमीमधील महत्त्वाचे मुद्दे म्हणजे बंजारा समाजाचे आमरण उपोषण, त्यांची अनुसूचित जमातीमधील समावेशाची मागणी, या आंदोलनाला मिळालेला पाठिंबा आणि प्रशासनाने दिलेल्या आश्वासनानंतर उपोषण मागे घेणे.
बंजारा समाजाचा एक युवक, बघा, बंजारा समाजाचा एक युवक विनोद आडे नावाचा, जो जिंतूर तालुक्यातल्या मालेगावचा रहिवासी आहे, समाजाला एस टीमधून आरक्षण मिळावं या मुख्य मागणीसाठी तो गेल्या सहा दिवसापासून आमरण उपोषणाला बसलेला आहे. वास्तविक सरकारनं आणखी कुठलीही याच्यामध्ये दखल घेतलेली नाही. जसं मराठा समाजाला हैदराबाद गॅजेटमधून आरक्षण दिले, त्या स्वरूपाचं आरक्षण आम्हाला हैदराबाद गॅजेटमधूनच मिळावं अशी बंजारा समाजाची मागणी आहे. कारण बंजारा समाजाला हैदराबाद स्टेटमध्ये एस टीमध्ये आरक्षण आहे आणि आपल्या इकडं ओ बी सीमध्ये आहे का व्ही जे एन टीमध्ये व्ही जे एन टीमध्ये आहे. त्यामुळे ह्यामध्ये मोठा फरक आहे. तर त्यांची मागणी, मुख्य मागणी अशी आहे की बाबा आम्ही पूर्वी हैदराबादमध्ये होतो, निजामकालीन है आपला मराठवाडा हा निजामकालीन राजवटीमध्ये आपण हैदराबादमध्ये होतो, म्हणून त्या भागातल्या नागरिकांना ज्या सवलती मिळतात त्या सवलती आम्हालासुद्धा मिळाव्यात अशा स्वरूपाची मुख्य मागणी घेऊन विनोद आडे या ठिकाणी समाजाचा आज एक नेतृत्व करतोय. निश्चितच त्याचं अभिनंदन करावं तेवढं कमी आहे आणि समाज बांधवसुद्धा सगळा एकवटलेला आहे. आणि गॅजेटप्रमाणे जर द्यायचं असेल तिथं, जर गॅजेटप्रमाणे जर तिथं तसा उल्लेख असेल तर समाजाला द्यायला कुठलीही अडचण असायचं सरकारला काही कारण नाही. फक्त सरकार काय भूमिका घेते हे महत्त्वाचं आहे. आता सनगर धनगर आम समाजाचा आरक्षणाचा आणखीन विषय हाताळीत नाही, कारण त्यांचं धनगर आणि धनगड अख्ख्या देशामध्ये धनगर समाज हा एस टीमध्ये आहे, पण महाराष्ट्रामध्ये तो व्ही जे एन टीमध्येच आहे मला वाटतं. हो. तर अशा स्वरूपाचं हे जे चालू आहे ते ते जरा सरकार पळकाडूपणाचं धोरण स्वीकारते का काय असं कधी कधी वाटते. पण आता बंजारा समाजाची मागणी आता हे रिसेंट आलेली आहे, त्यामुळे इथून भविष्यात पुढे काय काय त्यामध्ये प्रतिक्रिया येतील बघू. पण सरकारनं ह्याच्यामध्ये सामंजस्यानं लवकर त्या मुलाला ह्या ठिकाणी उपोषणापासून उठवावं, त्याला काही लेखी आश्वासन देता येते, काय देता येते, ते समाजातल्या काही प्रमुख लोकांना बोलवून त्याला बोलवून काहीतरी मार्ग लवकरात लवकर काढावं. कारण शेवटी एवढं गरमीचे दिवस आहेत आणि सहा दिवसापासून हा एक युवक आपल्या प्राणांतीशी झुंज करतोय समाजासाठी, ही त्याची कौतुकास्पद जरी असली तरी सरकारसाठी ही लाजिरवाणी गोष्ट आहे. म्हणून सरकारनं लवकर ह्याचं उपोषण संपुष्टात आणावं आणि त्यांच्या मागण्याकडं लक्ष द्यावं.
सरकारची उदासीनता म्हणता येईल.
ते सरकार बघायला तयार नाही. अरे पालकमंत्री तरी आलत्या का नाही जिल्ह्याचे? त्या बी नाही आल्या. तरी पालकमंत्री कमीत कमी मतदारसंघातल्या आपला समाज या ठिकाणी एकवटला आहे, आपल्याला समाजानं भरपूर मदत केली आहे, तर येऊन भेटायला तर काय हरकत आहे का? ठीक आहे, सरकार काय निर्णय घ्यायचे घेईल, तुम्ही ठरवा, परंतु एक लोकप्रतिनिधी ह्या नात्यानं ह्या विभागाचं नेतृत्व करत असताना येऊन त्याला भेटून त्याच्या काय समस्या आहेत ते समजून घेणं ही त्यांची नैतिक जबाबदारी आहे, ती त्यांनी घ्यावी असं मला वाटतंय. म्हणून मी या ठिकाणी एवढंच म्हणेन की समाज बांधव ज्या मागणीसाठी या ठिकाणी बसलेत त्यांचा जर हैदराबाद गॅजेटमध्ये तशा स्वरूपाचा उल्लेख असेल आणि सरकारने त्यांच्या मागणीची पूर्तता करावी. मी हा विषय लोकसभेत सुद्धा मागून धरणार आहे. येणाऱ्या हिवाळी अधिवेशनामध्ये या परभणी जिल्ह्याचा खासदार म्हणून मी लोकसभेमध्ये ही भूमिका मांडणार.
एकच सांगणार आहे, आम्ही बीड जिल्ह्यामधून आलो आहे. आज आमचे संघर्ष होता, बंजारा समाजाचे संघर्ष होता विनोद भाऊ आडे त्यांना पाठिंबा देण्यासाठी आम्ही बीड जिल्ह्यामधून, जालना जिल्ह्यामधून, औरंगाबाद जिल्ह्यामधून आलो आहे. आणि इथं प्रशासन जिथं मनोजदादा जिथं मनोजदादा जरांगे पाटील यांचा उपोषण, जिथं मनोजदादा जरांगे पाटील उपोषण चालू होता त्यावेळेस अख्खा मंत्रिमंडळ शिष्टमंडळ इथं आलेला होता आणि शिष्टमंडळ येऊन मनोजदादा जरांगे पाटीलला उपोषण मागे घेण्यासाठी प्रोत्साहन केला होता. इथं आमच्या बंजारा समाजाचा संघर्ष योद्धा विनोद भाऊ आडे यांना तुम्ही या प्रशासनाने सहा दिवसापासून दखल घेतली नाही. ज्या वेळेस अख्खा मराठवाड्याचा बंजारा समाज रोडवर उतरला त्यावेळेस एटीएम ने येण्याचं काम केलेलं आहे. मित्रांनो, आज आपल्या महाराष्ट्रामध्ये आमच्या समाजात दोन मंत्री आहेत, त्यांना सुद्धा हात जोडून विनंती आहे की आपण कोणताही आपला बंजारा समाजाचा योद्धा बसत असेल उपोषणाला त्याला भेट देण्यासाठी आपल्या मार्फत मंत्रिमंडळाला कान उघडण्यासाठी त्यांनी कृपा करावी. आणि समस्त बंजारा समाजाला मला एकच विनंती म्हणायचं आहे, प्रत्येक तालुक्यामध्ये प्रत्येक जिल्ह्यामध्ये आपल्याला रस्ता रोको आंदोलन करल्याशिवाय ह्या सरकारला झोप उघडी होणार नाही आणि रडल्याशिवाय आपल्याला हे सरकार आपल्याला काही देणार नाही. मी एवढं सांगतो. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय शिवराय.
मी मी गणेश चव्हाण, अध्यक्ष बंजारा युवा मंच महाराष्ट्र राज्य.
आज आमचा बंधू विनोद आडे हा गेल्या सहा दिवसापासून उपोषणाला बसलेला आहे जिंतूरमध्ये. मित्रांनो, आज या ठिकाणी आमचा बंजारा समाजाचे दोन मंत्री असून या ठिकाणी कोणीच या मंत्रीने दखल घेतली नाही आतापर्यंत. कोणी पण त्यांना भेटण्यासाठी वेळ दिलेला नाही. मित्रांनो, आमचे चार आमदार आहेत, दोन मंत्री आहेत. आज या ठिकाणी उपोषण सोडण्यासाठी डीएम साहेब पण हजर नाहीत. या जिल्ह्याचे डीएम आहेत ते पण सुद्धा हजर नाहीत. त्यांनी एसडीएम ला पाठवून या ठिकाणी आमच्या समाजाचे हुलताप करून या ठिकाणी खासदार हरिभाऊ पण आलेत. आम्ही मी आमच्या बंजारा समाजाला जाहीर आवाहन करणार आहे मित्रांनो, जो या ठिकाणी विनोद आडे सहा दिवसापासून उपोषण करताय त्या त्याचं उपोषण सोडण्यासाठी मंत्रालयाची एक पण या ठिकाणी टीम आलेली नाही मित्रांनो. साधं आपण घरकुल जरी उपोषण केलं तर त्या ठिकाणी एसडीएम येत मित्रांनो, पण या ठिकाणी आमचा बंजारा समाजाचा बंधू सहा दिवसापासून बिगर अन्न बिगर पाणीचं उपोषण करताय, पण सरकारला आतापर्यंत जाग आली नाही. एक पण या ठिकाणी शासन सिस्टम या ठिकाणी आलेलं नाही. मी या ठिकाणी सरकारचा धिक- धिक्कार करतो. फडणवीस सरकार, फडणवीस सरकार, फडणवीस सरकार. म्हणून आता आम्ही या ठिकाणी उपोषण घेतलेलं आहे मागं, पण येणाऱ्या काळात आम्ही पूर्ण महाराष्ट्रावर सरकार दबाव आणून बंजारा समाज एसटी आरक्षण घेतल्याशिवाय आम्ही राहणार नाही मित्रांनो, शांत बसणार नाही, एवढी ग्वाही देतो आणि माझं या ठिकाणी बोलतो.
मग विनोद आडे बोल रहो. ही आंदोलन काय आजी संप कोणी जते स्थाळी मार शरीरे मारो एक बूंद बी लोई रे कोणी वते स्थाळी मग लढाळ होतो वर ताण म्हटलं होतं. आणि रेगी बात आता आपले समाजेर वरस्व मंडळ वगैरे समाज का टाइम लोतो सरकार एकांते की अतरा अतरा टाइम बाद दिसता हमीन जर रिझल्ट न मिळो तर पण मग दुसऱ्या टप्पा पर अंतरे आजी डबल उपोषण बेसावं.
एक मिनिट विनोद भाऊ, एक मिनिट. सोडायचं का उपोषण? सोडायचं का? सोडायचं का? विनोद भाऊचं म्हणणं आहे ना, जोरात गजर केलं तर मी सोडतो. सोडायचं का? सोडायचं का?
संतोष संतोष दोन मिनिट थांब. विनोद भाऊ गजर करो तीन मिनिट. महाराज की टायगर अभी जिंदा है, टेंशन मत लो मेरे भाई.
बोलो सेवालाल महाराज की, जगदंबा देवी की, संत रामराव महाराज की, ईश्वर भगवान की. विनोद भाऊ तुम आगे बढ़ो, विनोद भाऊ तुम आगे बढ़ो. जागे बसो. विजय आडे, गोर सेना तालुका अध्यक्ष, आभार प्रदर्शन करे. विजय आडे भैया, विजय आडे भैया या ठिकाणी आभार करे.